नमस्कार, मी Savita Prashant Galve, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे, Yuva Gat. आणि आज माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे सावरकर एक वैश्विक नेता. सावरकरांच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या वक्तृत्वाची सुरुवात करते. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणी अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अशा या उक्तीला साजेसं आयुष्य जगणाऱ्या सावरकरांविषयी सात मिनिटात बोलणं अशक्य आहे, पण तरीही मला माझ्या अल्पबुद्धीला जेवढे सावरकर समजले मी ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सावरकरांच्या आयुष्याचे प्रामुख्याने पाच कालखंड होतात. त्यांच्या जन्मापासून ते स्वा अटकेपर्यंतचा पहिला पहिले पर्व अंदमान, दुसरे म्हणजे अंदमान पर्व, तिसरे म्हणजे रत्नागिरी पर्व, चौथे म्हणजे त्यांच्या सुटकेपासून ते स्वातंत्र्यापर्यंतचा काळ आणि पाचवे म्हणजे स्वातंत्र्यापासून ते सावरकरांचे आत्मसमर्पण. अशा महान व्यक्तीविषयी मी काय बोलणार, पण सा मी सावरकरांविषयी जेव्हा जेव्हा बोलते, वाचते, ऐकते तेव्हा मला अटल बिहारी वाजपेयींचं एक वाक्य नक्की आठवतं आणि ते वाक्य आठवलं माझ्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. अटल बिहारी वाजपेयीजी सावरकरांचे वर्णन करताना म्हणतात, सावरकर माने तेज, सावरकर माने तप्त, सावरकर माने तर्क, सावरकर माने तारुण्य, सावरकर माने तीर, सावरकर माने तलवार, सावरकर माने तिलमिलाहट आणि सावरकर म्हणजेच तिखट. असं एक बहुरंगी व्यक्तिमत्व. खरे मित्रांनो, आपल्या आयुष्यातील क्षण आणि क्षण आणि देहाचा कण आणि कण मातृभूमीसाठी झिजवणारे सावरकर म्हणजे खरंच एक पर्व होतं. वाजपेयीजी सावरकरांविषयी म्हणतात, हम सब बिंदू की तरह है और सावरकर सिंधू की तरह थे. आणि हे खरं. अहो, स्वातंत्र्य यज्ञात उडी घ्यायची म्हणजे आपल्या आयुष्याची आयुष्याचा होम करावा लागतो. रस्ता अतिशय खडतर असतो, निखारे पसरलेल्या मार्गावरून आपल्याला चालावं लागतं. पण हे माहीत असतानाही स्वातंत्र्य यज्ञात उडी मारून स्वतःच्या श- देहाचा कण आणि कण स्वातंत्र्यप्राप्तीसाठी झिजवणारे म्हणजेच सावरकर. भविष्याचा अचूक वेध घेणाऱ्या या बालकानं सारा आसमंत उजळून टाकला होता. स्वातंत्र्यप्राप्ती हवी असेल तर आपल्या या स्वातंत्र्याच्या कुंडामध्ये आपल्या आयुष्याची आहुती देण्यातच आपल्या आयुष्याचं सार्थ आहे, हे त्याला समज हे त्यांना समजल्यामुळेच वयाच्या केवळ चौदाव्या वर्षी आपल्या कुलदैवतेसमोर उभा राहून त्यांनी माझ्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी शपथ घेणारे म्हणजे सावरकर. सावरकर एक आक्रमक कार्यकर्ते, धगधगते व्यक्ती, विचारवंत, हिंदू संघटक, प्रखर वक्ते, विज्ञाननिष्ठ विचारवंत आणि विज्ञाननिष्ठतेचा पुरस्कार करणारे एक महान नेते होते. मित्रांनो, सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली तेव्हा त्यांना अंदमानच्या कोठडीत ठेवण्यात आले आणि तेथे त्यांना नाना प्रकारे छळण्यात आलं. त्यांच्याकडून काथ्या कुटण्याचे काम करून घेण्यात आले. त्याचप्रमाणे त्यांना तेलाच्या घाण्याला जुंपले. या अशा कष्टप्रद आयुष्य जगत असतानाही सावरकरांचे एकच ध्येय होते, ते म्हणजे मातृभूमीचे स्वातंत्र्य.
तब्बल अकरा वर्ष अतोनात यातना सहन करत असतानाही ज्यांचं सर्जनशील कवित्व आणि आक्रमक बंडखोर आक्रमकत्व तसूभरही कमी झाले नाही, ते म्हणजे सावरकर. याचीच अंदमानच्या भिंतीवर अक्षरशः बाभळीच्या काठ्याने टोकदार दगडाने लिहिलेली महाकाव्य महाकाव्य याच गोष्टीची साक्ष देतात. ने मजसी परतने मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. मित्रांनो, असं म्हणतात सागर अंदमानच्या कालकोठडीत असताना एकदा त्यांच्या पत्नी त्यांना डोंगरीच्या तुरुंगात ठेवण्यात आलं आणि त्यावेळी त्यांच्या पत्नी त्यांच्या भेटीस आल्या होत्या. तेव्हा आपल्या बायकोची समजूत काढताना सावरकर म्हणतात, आपला संसार सुखाचा होऊ शकला नाही याचं वाईट वाटून घेऊ नका, कारण चार काटक्या जमा करून संसार तर कावळे चिमण्या पण करतात, पण आपण संसार करायचा तो देशाचा. आज आपली चूल बोळकी मोडली तरी चालतील, पण यामुळेच काही पुढे मागे हजारो लोकांच्या घरातून सोन्याचा धूर निघेल. असा दूरदृष्टीचा विचार करणारा नेता म्हणजे सावरकर. अंदमानच्या सुटकेनंतर सावरकरांना रत्नागिरी येथे स्थानबद्ध करण्यात आले आणि त्याचवेळी त्यांनी हिंदूंना संघटित करण्यासाठी धर्मचिकित्सेची तलवार उपसली. आपल्या हिंदूंच्या अधपतनाला जाती व्यवस्था आणि चतुर्वर्ण व्यवस्थाच जबाबदार आहे हे लक्षात आल्यामुळे सावरकरांनी अंधश्रद्धा, जाती व्यवस्था, कर्मकांड यावर कडाडून टीका केली. आपल्या वा लेखणीने कोणाचे मन दुखावेल याचा विचार न करता त्यांनी आपली प्रखर मते मांडली. जाती व्यवस्था दूर करण्यासाठी त्यांनी पाचशेहून अधिक मंदिरे अस्पृश्यांसाठी खुली केली. त्यांनी अनेक आंतरजातीय विवाह लावले. सावरकर कधी जात मानत नव्हते. ते म्हणायचे, हिंदू धर्म ही एकच जात आहे आणि बाकी आहे त्या धर्मसंस्था. जात मानणे ही मुळात चूक, त्याहून अधिक ही जात या देवाच्या शेंडीतून आली, ती जात त्या देवाच्या बेंबीतून निघाली, हे असे मानणे म्हणजे घोडचूक. आणि हा उच हा नीच हे मानणे म्हणजे तर पहाडा एवढी चूक. सावरकर म्हणायचे, जातीरोग हा मनाचा रोग आहे. जातीरोग हा मनाचा रोग आहे. त्यामुळे सावरकरांनी ही जातीव्यवस्था दूर करण्यासाठी रत्नागिरी येथे पतित पावन या मंदिराची स्थापना केली आणि त्यानंतर अनेक अनेक मोठमोठ्या सभा, रॉयल क्लबची स्थापना या आणि अनेक मार्गाने त्यांनी महास हिंदू महासंघटनेचे काम चालू ठेवले. सावरकर एक वैश्विक नेता, सावरकरांना वैश्विक नेता का म्हणतात तर ते केवळ क्रांतिकारकच नव्हते, तर ज्वलंत साहित्यिक, समाज सुधारक, हिंदू संघटक, प्रखर वक्ते, विज्ञाननिष्ठतेचा पुरस्कार करणारे महान नेते होते. सावरकर म्हणत, मी पाण्यात टाकलेली उडी लोक विसरले तरी चालतील, पण माझा सामाजिकतेचा विचार लोकांपर्यंत पोचला पाहिजे.
सावरकरांना माहीत, सावरकर म्हणायचे, माझे हे विचार लोकांना आज नाही पटले तर चालतील, पण पुढे तीस चाळीस पन्नास वर्षांनी माझा विचार लोकांपर्यंत पोहोचेल तेव्हा ते लोक तो आचरणात आण ते रु ते विचार रुजतील, लोक आचरणात आणतील आणि तसेच वागतील. आणि त्याचाच उदाहरण म्हणजे हा मंच. आणि या मंचाने मला आज सावरकरांविषयी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची अतिशय ऋणी आहे. शेवटी सावरकरांबद्दल एवढंच म्हणे, इतिहासात तू वळून पाहशी पाठी मागे जरा, इतिहासात तू वळून पाहशी पाठी मागे जरा, झुकुणी मस्तक करशील त्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.